टीम इंडियाचा कॅप्टन शुभमन गिलनं नवा इतिहास रचलाय. इंग्लंड विरुद्धच्या बर्मिंगहॅम टेस्टमध्ये दोन्ही डावात मिळून द्विशतकासह चारशे तीस धावांची लयलूट केली आहे. विषय शिवाय भारताला सर्वात मोठा टेस्ट विजय सुद्धा मिळवून दिलाय. कॅप्टन म्हणून या युवा क्रिकेटपटूची कामगिरी कशी झाली, रिपोर्ट पाहूया.
टीम इंडियानं घडवला इतिहास. तीनशे छत्तीस धावांनी इंग्लंडचा धुव्वा. कॅप्टन शुभमन गिलनं वसूल केलं दुगना लगान. सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, सुनील गावस्करांचाही रेकॉर्ड मोडला. बर्मिंगहम टेस्टमध्ये टीम इंडियानं नवा इतिहास घडवलाय. तब्बल अठ्ठावन्न वर्षांनी पहिल्यांदाच बर्मिंगहममध्ये टीम इंडियानं यजमान इंग्लंडच्या संघाचा तब्बल तीनशे छत्तीस धावांनी धुव्वा उडवला. टेस्टच्या इतिहासामधील इंग्लंड विरुद्ध भारताचा हा सर्वात मोठा देदीप्यमान विजय ठरलाय. या विजयासह भारतानं पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेत एक एक अशी बरोबरी साधली आहे. आणि या नेत्रदीपक विजयाचा शिल्पकार ठरलाय तो कॅप्टन भुवन, अर्थात इंग्लंडकडून दुगना लगान वसूल करणारा शुभमन गिल. पहिल्या डावात द्विशतकासह दोनशे एकोणसत्तर धावा आणि दुसऱ्या डावात एकशे एकसष्ट धावांची तडाखेबाज खेळी केली. दोन्ही डावात मिळून त्यानं एकूण चारशे तीस धावांची लयलूट केली. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनं दोन हजार चार मध्ये सिडनीच्या मैदानावर दोनशे एक्केचाळीस धावांची खेळी केली होती. राहुल द्रविडनं ॲडलेडच्या मैदानात दोनशे तेहतीस धावा फटकावल्या होत्या. सुनील गावस्करांनी एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये ओव्हलच्या मैदानावर दोनशे एकवीस धावा कुटल्या होत्या. या सगळ्या दिग्गज भारतीय क्रिकेटपटूंना मागे टाकत शुभमननं नवा विक्रम केलाय. टेस्ट इंडियाचा कॅप्टन म्हणून शुभमन गिलचा हा पहिलाच विजय आहे. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांसारख्या दिग्गजांनी टेस्टला अलविदा केल्यानंतरचा हा पहिलाच देदीप्यमान विजय आहे. गिलच्या नेतृत्वात संघाने फक्त सामना जिंकला नाही तर ऐतिहासिक विक्रम नोंदवलाय. त्यामुळे भारतीय क्रिकेटच्या इतिहासात एक नवा अध्याय जोडला गेलाय. या विजयानं भारतीय संघाचा आत्मविश्वास तर वाढला आहेच, शिवाय चाहत्यांच्या अपेक्षा सुद्धा उंचावल्यात. Captain Gill, मोहम्मद सिराज, आकाशदीप यांसारखे अनेक नवे स्टार्स भारतीय टीमच्या अवकाशामध्ये झळाळू लागलेत आणि त्याचीच ही नांदी आहे. ये है नया टेस्ट टीम इंडिया, ये इंग्लंड को इंग्लंड के घर में घुस के मारता है. श्रद्धा शिर्के, pudhari news.